ग्रुप ग्रामपंचायत महाल मिऱ्या डोंगर भ्रष्टाचाराची चौकशी का होत नाही? पेन रायगड, उपसंपादक संजय गायकवाड. पेन तालुक्यातील महाल मिऱ्या डोंगर ग्रामपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार याची चौकशी का होत नाही? पंधरा महिने उलटून गेले तरी सुद्धा चौकशी होत नाही. दोषीवर कारवाई का होत नाही? प्रधानमंत्री आवास योजनाबाबत तक्रार दामोदर कृष्णा जेधे यांनी केली होती. एका माणसाला तीन तीन घरं कशी या योजनेतून मिळवली याची चौकशी करावी अशी मागणी दामोदर कृष्णा दे यांनी पंचायतीकडे केली होती, परंतु याकडे कुठल्याही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलेले नाही. विस्तार अधिकारी, ग्रामसेविका, सरपंच याची चौकशी का होत नाही? एका ग्रामपंचायतीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला दोन दोन घरं कशी मिळतात याच्यावर कारवाई का होत नाही? सदर प्रकार दाबला जातोय. आज पंधरा महिने उलटून गेले तरीही कारवाई होत नाही. ज्या विस्तार अधिकाऱ्यांनी हे प्रकार त्यांच्या कार्यकाळामध्ये घडलं त्या अधिकाऱ्यावर कारवाई का होत नाही असा सवाल दामोदर कृष्णा जेधे यांनी केला आहे. सदर या प्रकरणामध्ये दोषीवर कारवाई झाली नाही तर आमरण उपोषण करणार असा इशारा दामोदर कृष्णा जेधे यांनी आज पेन पंचायत समितीचे अधिकारी यांनी दिला आहे.
साहेब, दामोदर कृष्णा जेधे यांनी तुम्हाला जे पत्रव्यवहार केला होता, जवळजवळ पंधरा महिने झाले, या पंधरा महिन्यामध्ये आपण काय चौकशी केलीत आणि त्यांच्यावर काय कारवाई कारवाई करणार आहात?
हो, दामोदर कृष्णा जेधे यांची तक्रार आली आपल्याकडे. त्याच्यावर आपण विस्ताराधिकारी पंचायत यांची चौकशी अधिकारी नेमलेले आहे. हे पंधरा एक दिवसात आम्ही चौकशी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
कोण चौकशी अधिकारी नेमलेत?
आमचे विस्ताराधिकारी प्रसाद म्हात्रे म्हणून आमचे विस्ताराधिकारी, त्यांची नेमणूक केली आहे मी.
ज्यांच्या कार्यकारिणीमध्ये हा घोटाळा झालाय त्यांना जर तुम्ही विस्तार अधिकारी नेमले तर कसं चौकशी होणार?
जरा त्याचे काय आयडिया नाही मला.
आता तुम्ही दुसरा कुठला तरी अधिकारी जर नेमला तर कदाचित चौकशी किंवा तुम्ही स्वतःहून केली तर ती चौकशी चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
न ती ग्रामपंचायत ज्या विस्ताराधिकाऱ्याच्या बेटामध्ये येते त्या विस्ताराधिकाऱ्यांना आम्ही नेमलेलं आहे.
पण हे चौकशी पंधरा दिवसाच्या आतमध्ये होणार, कारण त्या गावामध्ये जाऊन आम्ही भेटी देऊन प्रत्यक्ष बघून आलो, खूप बिकट परिस्थिती आहे आणि ग्रामपंचायतीची सुद्धा बिकट परिस्थिती आहे.
हो, येस येस,
आपण सुद्धा एक चांगले अधिकारी आहेत, तर आपण सुद्धा तिथे जाऊन भेट दिली तर मला असं वाटतं प्रत्यक्षात परिस्थिती पाहता येईल आपल्याला.
नक्की साहेब. मी स्वतः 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 ग्रामपंचायतीला भेट देतो.
आपण जाणार आहात तिथं?
बाकीची आपण स्वच्छता वगैरे तिथे आपल्याला काय लक्षात आलेलं आहे त्याप्रमाणे मी तिथे ग्रामपंचायतीला सूचना देऊन ते पूर्ण करून घेतो.
हा शेडे म्हणून अ, यांचं नाव आहे. यांचं डबल घर आलेलं आहे. एक नावावर दोन घर आहेत.
पण तो घर बांधण्यासारखा कुठं दिसत नाही आता.
पहिला एकच वेळा बांधला, डबलचा घर बांधलेला नाही.
पण बिल काढून मोकळे.
बिल काढून मोकले.
कोणाकोणाच्या नावावर दोन घरं झाली?
या घरावर पण दोन घरं झाली, डबल घर. सुरेश जेधे यांच्या नावावर डबल घर आहे. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस एक नावावर डबल घर.
ग्रामपंचायतीचा जो शिपाई आहे त्याच्या नावावर पण डबल घर आहे, दोन घर आहेत त्याला,
हां, प्रकाश बापू तुपे यांच्या नावावर पण पंचायतीचा शिपाई असून डबल घर आहे, दोन दोन घर आहेत.
दोन दोन घर आहेत त्याच्या नावावर. हे आहे चांदेपट्टी महाल मिरा या ग्रामपंचायतची परिस्थिती. गावामध्ये आल्या असता प्रत्यक्ष आपण पाहणी केली आणि बघितलं तर अशा पद्धतीने या ग्रामपंचायतीमध्ये हा सगळा घोटाळा झालेला आहे आणि जेधे हे त्याचा पाठपुरावा करत आहे. गोवा महाल मिऱ्या डोंगर या ग्रामपंचायतमध्ये जो काय घोटाळा झालेला आहे घरांच्या संदर्भामध्ये तुम्ही पाठपुरावा करताय, काय सांगाल?
हो, आम्ही वर्षभर त्याच्या मागेच धावतोय. घरकुलं एक एक व्यक्तीला दोन दोन डबल दिलेली आहेत आणि दोन हजार वीसला दिली, दोन हजार अठराला दिली आणि परत डबल टिबल येतात, त्यांना कलर लावूनच रंगवता येत, बिलं काढून देता येत. आणि आमच्यासारख्या गरिबांना एक पण घर नाही देत.
पाठपुरावा करता तुमच्या लक्षामध्ये बरेचसे घरं कुठले कुठले आले असं तुम्हाला माहिती झालं का?
आम्ही बिडोला त्याची यादी दिलेली आहे,
उत्तर काय त्यांच्याकडून आले तुम्हाला?
आम्हाला उत्तरच देत नाही.
आहे किती वर्षापासून प्रकरण चालू आहे?
वर्षभर चालू आहे.
वर्ष झालं तुम्ही ह्याचा पाठपुरावा करताय, मग ग्रामपंचायतमधून तुम्हाला काय उत्तर मिळत आहेत?
हां, ते पण दाबून ठेवता येत विषय, दाबादाब चालले.
म्हणजे एखाद्या माणसाला घर आलाय त्याचा झालेला असं काय तुम्हाला चित्र दिसलं का कुठं?
हां, घरं डबल झालेली आहे, ते सगळं आमच्याकडे फाईल आहे, यादी
म्हणजे तुम्हाला ज्याचे कागद कागदपत्राची जी पूर्तता तुमच्याकडे आहेच, मग याच्यावर कारवाई का होत नाही?
आहे. मग तेच ना, आम्ही कारवाई सर्व केलेली आहे, पण हे लोक बिडो बिडो हे लोक कानावर धरत नाही आणि ते विषय दाबादाब करतायत.
म्हणजे एका एका माणसाला तीन तीन घरं आलेली आहेत.
हां, दोन दोन डबल दोन दोन आलेले आहेत, काही का तीन तीन आलेले आहेत.
म्हणजे ग्रामपंचायतमध्ये तशी त्याच्या घराची माहिती तुमच्याकडं पत्रव्यवहार आहे का?
आहे आहे.
बघू जरा दाखवतो. महालमिरे या ग्रामपंचायतमध्ये जो झालेला भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी जेधे यांनी पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्या दरम्यान बरेचसे कागदपत्र वगैरे त्यांनी गोळा केलेले आहेत. याद्या सुद्धा तुमच्याकडे याद्या पण आहेत का त्याच्या नावाच्या?
हां, ही बघा, ही घरकुलांची यादी
त्याच्यामध्ये डबल टिबल नाव आहे.
ना, डा डबल डबल नाव आहेत.
मग याच्यावर आता तुम्ही जे काही वकिलामार्फत जे काही पत्र किंवा नो नोटीस पाठवले त्याच्यावर बीडीओने काय उत्तर दिला?
आम्हाला आम्ही याची हे मागितली होती, सर तुम्ही याची चौकशी करा डबल घरांची, त्याच्यावर आम्हाला उत्तरच दिलं नाही, काहीच नाही.
काहीच उत्तर मिळालं नाही. मग आता ह्याच्या पुढे तुम्ही काय करणार आहात?
पुढचं पाऊल तुमचं कसं असणार?
पुढचं पाऊल कोर्ट हायकोर्टाचं.
कोर्टात जाणार?
हां.
आज पेण तालुक्यातील महाल मिऱ्या डोंगर या ग्रामपंचायतीमध्ये अ, गेले अनेक वर्षापासून घरकुल संदर्भामध्ये जे काही घोटाळे झालेले आहेत, या घोटाळ्या प्रकरणामध्ये अ, जेधे यांनी सविस्तर माहिती पंचायतकडे मागितली होती, परंतु आज वर्ष होऊनही त्यांना व्यवस्थित माहिती मिळत नाही. एकाकाच्या नावावर जवळजवळ दोन दोन तीन तीन घरकुलं आलेले आहेत. मग ही दोन दोन तीन तीन घरकुलं कशी दिली जातात? विस्तार अधिकारी असेल, पंचायत समितीचे बी डी ओ असतील, ग्रामपंचायतचे अ, सरपंच, ग्रामसेवक असतील, ह्यांनी हा प्रकार कसा चालून दिला? मग आज जो माणूस सविस्तर जी बातमी अ, माहिती मागवतोय ती माहिती त्यांना मिळत नाही. अ, ह्या गोष्टी मिळत नाही म्हणून त्यांनी आज कोर्टाचा किंवा वकिलाचा मा माध्यमातून आज हे पत्रव्यवहार चालू आहे. पुढेही त्यांची तयारी आहे की आम्ही कोर्टात जाऊन हा यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले नाहीत तर ते आंदोलनाच्या पण पार्श्वभूमीवर उतरणार आहेत. ए, महाल मिरे पंचायत ग्रामपंचायत आज इथं बंद आहे. आपण बघू शकता की अ, टाळा आहे ऑफिसला आणि ग्रामपंचायत कार्यालय महाल मिरे डोंगर चांदेपट्टी पेंट रायगड असं तिथं हे आहे, ऑफिस बंद आहे. आज ह्या गोष्टीला अ, एवढा या डोंगरामध्ये अ, मला असं वाटतं मी पहिल्यांदा आलो आणि इथं कुठलाही अधिकारी येत असेल मला असं वाटत नाही, कारण हे खूप आतमध्ये डोंगर आहे, जवळजवळ पंधरा ते सोळा किलोमीटर आतमध्ये आहे, वरती डोंगरामध्ये कोपऱ्यामध्ये आहे. इथं जो काय भ्रष्टाचार झाला आहे, जो काय चालू आहे, याला वाचा फोडण्यासाठी जेधे यांनी सविस्तर माहिती मागवली. या माहिती त्यांना काय अजूनपर्यंत मिळाली नाही. अधिकारी उडवाउडवीची उत्तरं देत आहेत, परंतु आता ह्यांची पुढची ती भूमिका आहे, कदाचित ते कोर्टामध्ये जातील किंवा त्यांचं उपोषणाचं अ, साध्य खंजीर उपसणार आहेत. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.